ए ब मैदान क्रमांक एक वरील पुढील सामना.
अंकित पाटील यांना विनंती करतोय की आपण जयराज पावडे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. तसेच महेशजी पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी भावेश घरात आपणास विनंती करतोय, आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं यथोचित असं स्वागत करायचंय. तसेच संकेत पाटील यांचं स्वागत करण्यासाठी हार्दिक पाटील यांना विनंती करतोय की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचंय.
खो खो मुले.
माजी सहचिटणीस संकेतजी पाटील यांचं स्वागत करण्यासाठी हार्दिकजी पाटील यांना विनंती करतोय की आपल्या शुभहस्ते यांचं स्वागत करायचंय. तसेच आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले मनोज पाटील, मनोज कमलाकर पाटील नावजे तसेच त्यांच्या सौभाग्यवती अर्चना मॅडम, आपणास सुद्धा विनंती आहे की आपण दोघांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. म्हणजे आपलं स्वागत करू इच्छिते. श्री मनोज कमलाकर पाटील सर तसेच त्यांच्या सौभाग्यवती अर्चना पाटील मॅडम, आपण दोघांना पण सुद्धा विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचंय. मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय आदरणीय श्री कल्पेश पवार सर आपणास विनंती करतोय की आपण त्यांना या दाम्पत्य पुष्पगुच्छ देऊन यथोचित असं स्वागत करायचंय.
खो खो मुले पुढील सामना तारामती हरिश्चंद्र पाटील चहाडे वर्सेस शिवशक्ती लोवरे. खो खो पुढील सामना तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चहाडे वर्सेस शिवशक्ती लोवरे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. व्हॉलीबॉलचे जे संघ नायक आहेत त्यांना विनंती आहे, आपला प्रवेश शुल्क हा यतीन प्रकाश पाटील कोकनेर कार्यकारिणी सदस्य यांच्याकडे जमा करायचा आहे. व्हॉलीबॉलच्या सर्व संघनायकांना विनंती आहे, आपला प्रवेश शुल्क यतीन पाटील कोकनेर यांच्याकडे जमा करायचा आहे.
प्रसाद पाटील चहाडे आणि सुमित पाटील चहाडे आपण व्यासपीठावरती यायचे, मंडळ आपलं स्वागत करू इच्छिते. प्रसाद पाटील प्रसाद पाटील आपण व्यासपीठावरती यायचंय. तसेच जयदीप पाटील तांदुलवाडी आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचंय. समीर पाटील चहाडे आपण सुद्धा व्यासपीठावरती यायचंय. जयदीप पाटील लालटणे, जयदीप पाटील लालटणे आपण व्यासपीठावरती यायचंय.
प्रसाद पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी भावेश भरत यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन यथोचित असं स्वागत करायचंय. प्रसाद पाटील चाडे,
खो खो मुले
व्हॉलीबॉल समितीचे सदस्य सन्मान्य प्रसादजी पाटील,
खो खो मुले तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चाडे वर्सेस शिवशक्ती लोवरे. दोन्ही संघांनी दोन्ही मुलांच्या संघांनी तयार राहायचं आहे. पुढील खो खोचा सामना तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चाडे वर्सेस शिवशक्ती लोवरे.
सागरजी पाटील कबड्डी समितीचे सदस्य त्यांचं स्वागत करण्यासाठी पुष्करजी पाटील आपणास विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पाचे गुच्छ देऊन यथोचित असं स्वागत करायचं आहे.
कबड्डी मुले ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस केव दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस केव दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे.
कबड्डी कबड्डी समितीचे सदस्य सन्माननीय श्री जयदीपजी पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी भावेशजी गरत यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं यथोचित असं स्वागत करायचं आहे. तसेच सर्व समाज बांधवांना विनंती आहे की या शालेय स्पर्धांसाठी जास्तीत जास्त बक्षीस देऊन आपल्या खेळाडूंना आपण प्रोत्साहित करायचं आहे.
आपल्या ह्या शालेय स्पर्धा आपण आयोजित करत असतो आणि या स्पर्धेमध्ये पारितोषिकांचे प्रमाण हे खूप मोठं असतं आणि आपल्या ह्या खेळाडूंना प्रोत्साहनपर मी सर्व समाज बांधवांना विनंती करतोय की आपण आपल्या स्वइच्छेने आपण या खेळाडूंसाठी पारितोषिक द्यायचं आहे.
तसेच जे मंडळाचे सभासद आहेत, ज्यांची एकावन्न किंवा शंभर असं आपण सभासदत्व भरलेलं आहे, त्यांनी आपलं सभासदत्व अपग्रेड करून घ्यायचं आहे.
मैदान क्रमांक दोन वरील पुढील सामना ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस केव दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. तसेच कबड्डी मुली ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस निहे ब ह्या दोन्ही संघांनी सुद्धा सज्ज राहायचं आहे. कबड्डी मुली कृपया सर्व संघनायक, व्यवस्थापक आणि खेळाडू विनंती राहील की आपले तेच खेळाडू आहेत की जे खो खो आणि कबड्डीचे सहभागी, तसेच मुली सुद्धा, तरी सर्व संघ व्यवस्थापक विनंती करू विनंती करतो की आपलं सहकार्य अपेक्षित आहे. आपल्या स्पर्धा ह्या दिवसभरात पार पाडायच्या आहेत.
राहुल पाटील चाडे यांचं मंडळ स्वागत करू इच्छिते. राहुल पाटील चाडे, आपण व्यासपीठावरती यायचंय. मी हार्दिक पाटील यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं यथोचित असं स्वागत करायचंय.
व्हॉलीबॉल पुढील सामना आर्य चाडे अ वर्सेस तांदुळवाडी. आर्य चाडे अ सॉरी, कृपया सहकार्य अपेक्षित आहे. पुढील सामना सागावे अ सागावे ब वर्सेस चाहडे क व्हॉलीबॉल. सागावे ब वर्सेस चाहडे क व्हॉलीबॉल. आहे का ते विचार. किराट किराट ब संघ आहे का बघा बरं. किराट ब संघ, कि, किराट ब खो खो. पुढील सामना तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चहाडे वर्सेस शिवशक्ती लोवरे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे पुढील सामन्यासाठी. किराट व्हॉलीबॉल किराट ब वर्सेस सागावे अ पुढील सामना. व्हॉलीबॉल पुढील सामना सागावे अ वर्सेस किराट ब. सागावे अ संघ हा उपस्थित झालेला आहे. किराट ब संघाने तयार राहायचं आहे. तसेच व्हॉलीबॉल स्पर्धेत सहभागी सर्व संघांना विनंती आहे, आपला प्रवेश शुल्क जमा करायचा आहे. यतीन प्रकाश पाटील कोकणेर कार्यकारी सदस्य हा पदाधिकाऱ्याकडे आपला प्रवेश शुल्क जमा करायचा आहे. व्हॉलीबॉल संघ कृपया नोंद घ्यायची आहे.
पकडला पकडला.
झाला रे.
आता जो सामना, आता मुलींचा जो सामना झाला चाडे वर्सेस निहे, ह्यामध्ये चाडे संघ तब्बल एकतीस गुणांनी जिंकलेला आहे. चाडे संघाचं अभिनंदन, निहे संघाचं कौतुक. तसेच ग्रामीण विद्यालय नावजे मुलींचा सामना, ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस निहे ब. मुली कबड्डी मुली ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस निहे ब. निहे ब वर्सेस ग्रामीण विद्यालय नावजे अ या दोन्ही संघांना विनंती आहे. मुली कबड्डी मैदान क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. तसेच कबड्डी मुले जो चालू सामना संपल्यानंतर ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस केव मुले. पंच कबड्डी पंच दोन्ही संघ तयार असतील तर मी मान्यवर विनंती करतोय. कबड्डी पंच अमोल दादा, अमोल दादा मान्यवरांना घ्यायचंय नाणेफेकीसाठी. दोन्ही संघ सज्ज आहेत का? मी आजच्या स्पर्धेचे विशेष अतिथी आणि ज्येष्ठ कबड्डीपटू महे सन्माननीय श्री महेंद्र खंडू पाटील गिरनोली, तसेच त्यांच्या समवेत आपले सामाजिक कार्यकर्ते निलेशजी पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते हर्षदजी पाटील या तिन्ही मान्यवर विनंती करतो आपण नाणेफेकीत जायचं आहे. मैदान क्रमांक एक मुली कबड्डी सामना. पंच आपले मान्यवर येत आहेत, कृपया
खो खो मुले खो खो मुले तहा पाटील चहाडे विरुद्ध शिवशक्ती लोवरे. खो खोच्या मैदानावर यायचं आहे.
मैदान क्रमांक पंच कृपया नाणेफेकी.
चहाडे संघ हजर आहे, शिवशक्ती लोवरे संघ आपण खो खोच्या मैदानावर संघ घेऊन हजर राहायचं आहे. मुले व्हॉलीबॉल स्पर्धा सागावे अ विरुद्ध किराट ब.
Bye bye bye. तारा खो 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 तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चाडे वर्सेस शिवशक्ती लोवरे ह्यामध्ये तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चाडे हे विजयी झालेले आहेत. पंच ताडे संघ विजयी झालेला आहे, लोवरे संघ अनुपस्थित आहे.